Rohini's Recipe मराठीमध्ये सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. रोज सकाळी ब्रेकफास्ट काय करायचा, दुपारी जेवणात भाजी काय बनवायची, रात्री जेवणात भाजी काय बनवायची, हा महिलांना पडलेला एक मी तर म्हणेन जागतिक लेवलचा प्रश्न आहे असं मला तरी वाटतं. कारण रोज तोच प्रश्न असतो, सकाळ दुपार संध्याकाळ. मग याला म्हणूनच तर मी जागतिक लेवलचा प्रश्न म्हणते आहे. आणि त्यात पण असं असतं की नाश्त्यामध्ये रोज वेगळं वेगळं हवं असतं, रात्री जेवणात वेगवेगळ्या भाज्या, दुपारी जेवणात वेगळी भाजी हवी असते, मग काय करणार? तर मग असाच हा आज आपण छान मस्त वेगळा पदार्थ नाश्त्यासाठी बनवला आहे आणि तोही अगदी एक कप रवा आणि अगदी पाव कप पोह्यापासून. आता ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी एक कप रवा घेतलेला आहे आणि पाव कप पोहे घेतलेत आणि एक कप दही घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी आता अर्धा कप पाणी घातले. हे सगळं आता आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे, त्याची छान अशी पेस्ट करायची आहे. हे पहा, हे आता छान मी मिक्सरमध्ये फिरवून घेतले, ह्याची पेस्ट तयार झाली आहे. ती मी आता एका बाउलमध्ये काढून घेणार आहे. आणि पेस्टची कन्सिस्टन्सी ही अशी हवी आहे, खूप जास्त पातळ करायचं नाही आहे. आता हे मिक्सरच्या भांड्यामधलं आपण ह्या बाउलमध्ये काढून घेऊयात. हे पहा, हे इतकं सध्या आत्ता तरी घट्ट आहे, नंतर आपल्याला त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. आता त्याच्यामध्ये आपण ह्या सगळ्या भाज्या घालायच्या. शिमला मिरची घेतली आहे, टोमॅटो घेतला आहे, गाजर घेतले. तुम्हाला हवं तर तुम्ही याच्यामध्ये कांदा घालू शकता, कोबीसुद्धा घालू शकता. खरं तर याच्यामध्ये कोबीसुद्धा खूप छान लागतो, पण आत्ता माझ्याकडे कोबी नाही आहे म्हणून मी घातला नाही आहे. आणि हे शिजवून घेतलेले मक्याचे दाणे म्हणजे कॉर्न आहेत ते घातलेत, याच्यामुळे सुद्धा या पदार्थाला खूप छान टेस्ट येते. आणि आता याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ घातले आणि तुम्हाला जेवढं तिखट हवं आहे त्यानुसार लाल मिरची पावडर घालायची आहे. मी अर्धा टीस्पून लाल मिरची पावडर घातली आहे, तुम्ही हवं तर चिली फ्लेक्ससुद्धा घालू शकता. आणि भरपूर अशी कोथिंबीर घातली आहे आणि दोन मोठे चमचे पांढरे तीळ घातलेले आहेत. पांढऱ्या तिळामुळे हा पदार्थ दिसायलासुद्धा खूप छान दिसतो आणि चवीलासुद्धा खूप छान लागतो. आता हे सगळं साहित्य आपल्याला चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा, हे बॅटर आत्ता सध्या तरी एवढं घट्ट आहे. आता त्याच्यामध्ये मी अगदी अर्धा कप पाणी घालते आणि हे आता छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे बॅटर आपल्याला खूप जास्त पातळ करायचं नाही आहे आणि खूप जास्त घट्टही ठेवायचं नाही आहे. हे पहा, ही बॅटरची कन्सिस्टन्सी आपल्याला ही अशी हवी आहे. एवढ्या पद्धतीत ते पातळ करून घ्यायचं आहे. आता याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. एक दहा मिनटं आपण हे झाकून ठेवायचं आहे, कारण काय त्याच्यामध्ये जो रवा आहे त्याच्यामुळे ते जरा जास्त छान फुलतं आणि मग पदार्थ आपला अजून छान होतो. आता दहा मिनिटांनी मी झाकण काढून घेतलं आहे. गॅसवरती मी हे पॅन ठेवलेलं आहे. याला मिनी डोसा पॅन म्हणतात. तुमच्याकडे असं डोसा पॅन नसेल तर आपला जो नेहमीचा डोसा पॅन असतो तो ठीक घेतलात तरी चालेल. आता त्या पॅनच्या प्रत्येक खणामध्ये मी पांढरे तीळ घातलेत आणि हे तयार बॅटर जे आहे ते आपण त्याच्यावरती घालून असं पसरवून घ्यायचं आहे. आता तुमच्याकडे असं पॅन नसेल, तुमचा नेहमीचा डोसा पॅन असेल ते घेतलं तरी चालेल. त्याच्यावरती सुद्धा तुम्ही हे असे चार छोटे छोटे मिनी डोसा, मी याला मिनी डोसा म्हणते, तर हे असे मिनी डोसे तुम्ही घालून घेऊ शकता. हे पहा, हे आता मी चार घातले त्याच्यामध्ये. तुमचा तवा जर मोठा असेल तर तुम्ही पाचसुद्धा घालू शकता. आता याच्यामध्ये चार खण दिले त्याच्यामुळे मी ते चार घातलेत आणि वरून पुन्हा असे पांढरे तीळ घालायचे आहेत आणि याच्यावर एक पाच मिनटं आपल्याला झाकण ठेवायचं आहे. पाच मिनिटांनी आपण आता हे झाकण काढून घ्यायचं आहे आणि हे आपण आता उलटे करून दोन्ही बाजूने छान असे फ्राय करून घेतलेत. अगदी कमी तेलात, एक टीस्पून तेल फक्त आपण याच्यात वापरलेलं आहे. तर आपले हे सगळे मिनी डोसा तयार झालेले आहेत, ते आपण आता सर्व करूया. हे पहा किती छान दिसत आहेत दिसायला. अगदी कमी तेलात केलेले, तेलकट नाही आहेत किंवा असे पचायला हलके, असा हा छान मस्त हेल्दी ब्रेकफास्ट आहे. तेव्हा तुम्ही रेसिपी नक्की ट्राय करा. आता हे आपण खोबऱ्याच्या चटणीबरोबर किंवा सॉसबरोबर सुद्धा सर्व करू शकतो. हे आपला मिनी डोसा तयार झालेला आहे. रेसिपी आवडली तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. रेसिपी माझ्या चॅनलवरची तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. रेसिपीला लाईकसुद्धा करा आणि रेसिपी आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअरसुद्धा करा. पुन्हा भेटूयात अशाच नवीन छान रेसिपीसह.